मी कविता बिचकर. मी माझे सुनेला फर्स्ट टाइम मॅडमकडे घेऊन आलते फर्स्ट डिलिव्हरीच्या वेळेस. अगदी इतकं छान ट्रीटमेंट भेटला आम्हाला की आमचा नातू इतका हुशार आणि इतका छान आहे. तर आम्ही सेकंड डिलिव्हरी बी जेव्हा मुलगी आम्हाला मुलगी झाली, नातू झाली, मा- नात झाली, तेव्हा पण आम्ही मॅडमकडेच आलो. पूर्ण ट्रीटमेंट मॅडमकडे घेतलं. ती पण तेवढीच हुशार आहे. आम्हाला मॅडमचा खूप छान अनुभव आहे. आणि मयुरीचा जेव्हा केस मला समजला की तिचा खूप रिस्की आहे, मी तिला म्हणलं आपण मॅडमला दाखवू. मग आम्ही मी तिला मॅडमकडे घेऊन आले. मॅडमकडे आल्यावर त्या तिला इतका फरक पडला ट्रीटमेंटमध्ये की आज बाळ सुखरूप डिलिव्हरी व्हायची वेळ आली. मला खूप डोळे पण भरून येतात आणि इतका आनंद होते की मॅडमने खूप छान, मला खूप विश्वास आहे मॅडमवर की मॅडम एकदम छान करतात, म्हणून आम्ही मॅडमकडे तिला घेऊन आले. तिला फिफ्थ मंथमध्येच ऍक्च्युली तिला अबॉर्शन करायला सांगितलं होतं. तिला फायब्रॉइडची गाठ होती आणि ती गाठ वाढत चालली होती. पण मग ते गाठ वाढत चालल्यामुळे ते डॉक्टर लोक तिला रिस्क घ्यायला तयारच नव्हते. पण तिला म्हणलं आपण मॅडमकडे दाखवू. मॅडम म्हणले की काही नाही आपण बी, पण मॅडमला बी थोडंसं वाटलं. मॅडम म्हणले की मी तुमचे विश्वासवर, तुम्हाला माझा विश्वास आहे, मी हे पेशंट हँडल करणार. आणि मॅडमनी खूप छान रीतीने हँडल केला ते पेशंट. आज ती इतकं व्यवस्थित आहे. मला खूप अभिमान वाटतो मॅडमचा.
आणि तुमचं?
मी अ, सरस्वती राजेंद्र क्षेत्रे, त्या आमच्या सुनबाई आहेत. मला खूप आनंद झाला मॅडमचा असं एवढं ऐकून. मी रोज प्रार्थना करते तुमच्या बाबतीत का मॅडम मुळे माझी सून आहे. मला रोज रडायला येतं तिकडं बघून.
बोल. खरंच.
तुमचा आशीर्वाद तिला लागला तेवढंच माझं म्हणणं आहे. तुमच्या हाताने खूप छान.
मयुरी,
फक्त बाळ आणि बाळ सुखरूप यावं एवढीच आशा आहे आमची आता. मॅडमच्या मॅडमच्या हाताने इलाज यावं एवढीच इच्छा आहे
मयुरी रडू नकोस. रडू नका.
हे आनंदाचे अश्रू आहे.
माझी तर. हो, सगळी तब्येत अशी डाऊन झाली माझी तर विचार करू करू, माहिती, रात्री झोप लागत नाही मला फक्त.
खूप म्हणजे आम्हाला इतका आनंद वाटतो ना, मॅडमला पाहिलं तरी मन भरतं. आता पण बघितलं तर माझं मन इतकं भरलं.
बाळ आणि आणि दोघे सुखरूप या एवढीच इच्छा आहे फक्त बरं का आमची.
खूप म्हणजे तुम्ही भरपूर केलं नाही का, तिच्यासाठी खूप काळजी घेतली, त्याचा आनंद आहे मला नाही का.
बघा आता थोड्या वेळातच. मग आईकडे जायचं जायचं. आज छान गोंडस मुलगी झालेली आहे आणि ह्या बाळाची कहाणी अशी की हिच्या आईला एटीन सेंटीमीटर अठरा सेंटीमीटरचा गर्भाशयाला फायब्रॉइड होता आणि गर्भाशय आपलं असतं मॅक्झिमम आठ सेंटीमीटरचं, त्याच्यापेक्षा दहा सेंटीमीटर मोठा फायब्रॉइड असा अठरा सेंटीमीटरचा फायब्रॉइड. त्यामुळे आईला दम लागणं, श्वास लागणं, रक्त कमी होणं, सगळ्या डॉक्टरांनी तिला ॲबॉर्शन करायला सांगितलं होतं.
परंतु ती आपल्या Durvankur Ayurvedमध्ये आली. आपण आयुर्वेदिक औषधं दिले, चौथ्या महिन्यापासून चालू केली. नंतर ती गाठ मी वाढू दिली नाही, ती साधारणतः बारा ते अठरा सेंटीमीटरच्या दरम्यानच तिला आपण ठेवली आणि बाळाचं मात्र वजन वाढलं. आज तीन किलोची बेबी गर्ल झालेली आहे. हो ना, अशी ह्या बाळाची कथा आहे. अं, सर्वांनी तिला अबॉर्शन करून टाका म्हणून सांगितलं, जीवाला धोका आहे, परंतु ज्याला जन्म घ्यायचा आहे ना तो कसाही जन्म घेतोच, हे याचं उदाहरण होतं. तिला जगात यायचं होतं, जग बघायचं होतं, हे वर्ल्ड बघायचं होतं आणि शेवटी तिचा जन्म झाला.